वेळात सातत्याने ते आपल्याला माहिती आहे, व्यस्त आहेत. आज परत उद्या मुंबईला, परत आता उद्या मुंबईला परत मिटिंगला जायचं, सगळ्या गोष्टी आहेत. मी आपला निश्चित खात्री देतो की आम्ही जे काही शब्द देतो, म्हणजे आम्ही का हे आमचं काय नाही, आम्ही निलेश राणे साहेबांच्या कुठल्या, म्हणजे आज त्यांच्यावर कुठल्याही संविधानिक पद नाही, म्हणजे ते खासदार नाही किंवा आमदार नाही, लोक कुठल्याही नाही. तसं आम्ही का देतो की आम्हाला खात्री आहे की एकदा निलेश साहेबांनी आम्हाला सांगितलं की आम्ही समजा आम्ही जर आम्हाला माहिती आहे की 100% त्याच्या पाठीशी जातात आणि म्हणून हा सगळा तालुका असेल, जिल्ह्यामध्ये किंवा विधानसभा सक्सेस आहे. मी तुम्हाला निश्चित शब्द देतो, अजून काही कामं नाही. मी आता साहेबांना बोललो, त्या आमदारांनी काय असं आपण त्याच्यावर साहेब पण म्हणजे आम्ही फार काय आता टीका करण्यासारखा विषय राहिला नाही, म्हणजे टीका करण्या एवढे पण आता नाही आहे. पण तुम्हाला सांगतो, अशी पत्र मी अनेक वेळा म्हणलेलं आमच्या प्रेसमधून की 100 म्हणजे तुमच्या तर दोन गावाची सोडावं, एका वाडीवाडीत 50-50 60 पत्र, म्हणजे पत्रांचा ढीग केला तर वैभव नाईक दिसणार एवढी प्रकारची आता त्याच्यावर पण बोलण्यासारखा विषय नाही. पण तुम्हाला खात्रीने सांगतो की या ठिकाणी जर साहेबांनी शब्द दिला ते काय मग बघत नाही कुठला विषय असतो, 100% तो जो दोन गावाचा प्रश्न आहे, आता साहेबांना कोळंब आणि सर्जेकोट अतिशय महत्त्वाचा आहे. तो आला आमचं साहेबांचा विषय होता, तो घेणारच होते, कारण ह्या सगळ्या ह्या प्रवेश वगैरे सगळ्या लांबणीवर गेला आणि आम्ही पण तो एक दोन डिप्युटीमध्ये तो राहून गेला. तरीसुद्धा ह्या दोन गावाची म्हणजे निश्चितपणे चिंता करून अन्य जी काही छोटी छोटी कामं असते होतील, परंतु माझी विनंती आहे की साहेब जरी 99% म्हणाले तरी आपल्याला तुम्हाला मुद्दामून सांगू इच्छितो की मान्य निलेश राणे साहेबांचं तिकीट फिक्स आहे, कुठून लढणारे सगळं फिक्स आहे, त्याच्या कोणी चिंता करा. फक्त एक माझी विनंती आहे, म्हणजे काय समजा ह्याच्यात कामात बघा वस्तुस्थिती आहे किंवा का आपण चुकीचं सांगत जाऊ नाही, की जर आमदार चुकीचं सांगता, आम्ही जर तसं सांगितलं परत तुम्ही आमच्यावर हे शेवटी फिरून परत आपल्याला येणार आहे, ते उद्या आपल्याला परत इतर निवडणुका सामोरं जायचं आहे. म्हणून निश्चित सांगतो की आम्ही चुकीचं आश्वासन देणार नाही, परंतु जी काही कामं राहील, छोटी छोटी जी कामं असतील ती सुद्धा राहील, ती सुद्धा पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करू. फक्त विश्वास ठेवा, 10 वर्ष तुम्ही विश्वास ठेवला माझी मी सांगतो, मी नेहमी जातो, आम्ही सांगतो की निलेश राणे साहेबांवर फक्त एक तुम्ही 5 वर्ष, मी 5 वर्ष आमदार विश्वास ठेवा. मी तर सांगतो, मी राजकारण मागे राजकारण सांगितलं एवढं पूर्ण पूर्ण कॉन्फिडन्स आहे, एवढ्या प्रकारे काम करा. आम्ही 35 वर्ष मी काम करतो, त्यांच्यातला फरक आम्ही बघितला आहे. म्हणून माझी विनंती आहे, काय कोणा चुका झाल्या असतील, मग आमचे सरपंच अन्य जे काय झाले असतील तुम्ही इतर लक्ष ठेवू नका. साहेब राहणार आहेत, साहेबांसाठी त्या भारतीय जनता पार्टी सगळ्यांनी काम करू. काय जर चुका मागे पुढे जात असेल तुम्ही एक सांभाळून घ्या, परंतु कोणत्याही परत ह्या वेळेला साहेब आपल्याला आमदार व्हायला पाहिजे. तुम्हाला मुद्दामून सांगतो, ज्या काही विकासात्मक ज्या गोष्टी आमच्या थोड्या अडून राहिल्या, आमदार जो बजेटचा विषय होता तो आमचा का आला नाही, सगळे हात बाहेर बाहेर पत्र घेऊन येईल. आम्हाला R&D programme का आला नाही की या ठिकाणी आमदार नाही, जर ते आला तर एक वेगळे जवळ 60-70 तर 80-100 कोटीच्या आसपास अधिकचे पैसे मिळाले असते. आणि म्हणून म्हणतो एवढी सत्ता केंद्रात तर आपली सत्ता आहे, केंद्रात सत्ता राज्यातली सत्ता 100% ती अडचण आहे. आणि म्हणून सत्तेबरोबर असायला पाहिजे. राणेसाहेब सत्तेत असणार, अजून काय असणार तर आमदार झाला त्या आपण त्या चर्चा नको, व्यवहाराचा विषय आहे, त्याच्यावर जायचं नाही. म्हणून सांगतो निलेश राणे साहेबांबरोबर आम्ही जवळून काम केलं, आम्ही खूप वर्ष नाही पण पाहिलं त्यांना माणूस म्हणजे माणूस पण जपतात, ते काय बघत आणि चुकलं तर आम्हाला पण बोलतात का हक्काने ओरडतात, त्यांचा अधिकार आहे. जर एवढं ते एवढं आपला वेळ देत असेल, आपलं तन मन अर्पून काम करत असेल तर ते आम्हाला बोलतात आणि त्यांची ती जर आमची पण नैतिक जबाबदारी ऐकून घ्यायला पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे का काय जरी झालं असेल तर आपण हे करू. आपण मी तुम्ही सरपंच आणि तुमचे त्यांच्यासोबत आल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि ज्या काही तुमच्या समस्या असतील एकदा आपण तिथे मिटिंग घेऊ आणि ते टप्प्याटप्प्याने सोडवण्याचा प्रयत्न करू, एवढी मी तुम्हाला शब्द देतो. आणि या ठिकाणी सगळं उपस्थित राहिला त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो. आणि साहेबांचे.
येस.